Fakt Marathi, Fakt Marathi.
एक झोका, एक झोका, एक झोका.
बयो ये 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 बयो ये.
नाम्या, आपण घरी कधी जायचं? कंटाळा आलाय.
नाम्या जाऊयात ना रे घरी.
मी घरी येणार नाही. माझ्या प्रतीक्षेत भंग आणू नका. बयोला भेटल्याशिवाय मी इथून हलणार नाही.
किती वेळ वाट बघायची? चल ना.
नाही, असं असेल तर तुम्ही जा, मी थांबीन बयोसाठी. एकदा बयो मला भेटली की सगळी ताकद फक्त मला मिळणार. मग तुम्हाला वाटेल थांबायला हवं होतं म्हणून. बयो ये.
मला घरी जायचंय, कंटाळा आलाय.
आतापर्यंत वाड्यावरती गोंधळ सुरू झाला असेल ना ग?
हो.
तिकडे तरी गेलो असतो ना ग आपण.
ए हो नाम्या.
गप गप गप, खड्ड्यात गेला ग तो गोंधळ. तिकडे काय करायचं जाऊन? त्यापेक्षा इथे थांबूया. आपल्याला बयो भेटेल. बयो भेटली की ताकद भेटेल, ताकद भेटली की आपणच गोंधळ घालू आणि मग सगळे लोक आपला गोंधळ बघायला येतील. बयो ये बयो ये बयो ये बयो ये बयो ये बयो ये बयो ये.
सुकाई देवीच्या नावानं, सुकाई देवीच्या नावानं, सुकाई देवीच्या नावानं.
काय वाऱ्यासारखी पळत गेले पोर. कुठे गेली कुणास ठाऊक. सज्जन गेलाय तिच्या मागावर. मला वाटतं खालच्या आळीच्या दिशेने गेली असेल ती.
तुम्ही कशाला धावत गेला तिच्या मागं? या वयात झेपणार आहे का हे?
काय करणार, जे भोग नशिबात आले ते भोगायलाच हवं.
सगळं काही ठीक होईल, तुम्ही नका काळजी करू. आता माळावर घेऊन आलोय ना आपण, सापडेल काहीतरी उपाय.
सापडणार उपाय, सापडणार.
ए बयो ये.
नाम्या, आपण वेडे आहोत का रे?
का?
मग आपण कधीपासून इकडे वेड्यासारखी वाट बघतोय ना.
ए नाम्या, ए तूच म्हणाला होतास ना रे बयो या विहिरीत राहते, मग कुठे आहे ती?
राहते राहते या विहिरीत आणि येईल आपल्याला भेटायला. तुम्हाला माहितीये विहीर खोल असते. येईल बयो, लवकरच येईल. किती लांबचा प्रवास आहे तो.
कधी येणार?
बयो ये बयो ये.
कंटाळा आलाय.
तुम्ही पण म्हणा ना ग, बयो ये बयो ये बयो ये
ये बयो,
लवकर ये ना ग.
बयो ये बयो ये बयो ये बयो ये
बयो ये, ये ग बयो,
बयो ये,
बयो ये बयो
बयो
ये ना ग.
ये बयो ये.
बयो ये, बयो ये बयो.
बयो.
हळू हळू हळू, सावकाश. हा, आणि आता तुम्ही पुढची तयारी करा. हा
ताईनो ताईनो, पूजा होत येली, आता आरती पण होत येली, तुम्ही चला बघू.
आले. पौर्णिमा, अगं आरतीची तयारी चालली हो. देवाच्या कामाला हातभार नाही लागला, निदान आरतीला तरी जाऊ. तुम्ही व्हा ग पुढे. आले आले, चला चला चला. तू नैवेद्य करायला घे हो. गंगू जरा तिला मदत कर हो. आटपा आटपा, पटापट आटपा, लवकर करा.
प्रत्यक्ष कामाने दमायला होत नाही ना, एवढी यांच्या बडबडीने दमायला होत. सासूबाई कसं करतात सहन ना, खरं. चला, नाही तर पुन्हा बडबड सुरू होईल. बघ लिंबू चटणी बघून घे.
सतीश, ड्युटी लावा. काका सुरू करा.
सुकाई देवीच्या नावानं. देव गजानन रे वंदितो देव गजानन रे, देव गजानन रे वंदितो देव गजानन रे. देव गजानन गौरी नंदन करीतो पूजन रे वंदितो देव गजानन रे, करीतो पूजन रे वंदितो देव गजानन रे. पिवळा भूषण मोदक भक्षण, पिवळा भूषण मोदक भक्षण, उंदीर वाहन, उंदीर वाहन रे वंदितो देव गजानन रे, वाहन रे वंदितो देव गजानन रे.
मग काय म्हणे बावडीवरती बयो दिसते, सगळे ह्याच्यामुळे झालंय. नुसता बडबड बडबड करता असं.
माझ्यामुळे काय तुम्हाला नव्हतं बघायचं बयोला?
बघायचं होतं पण बावडीवरती किती वेळ थांबायचं?
थोडा वेळ, अजून थोडा वेळ थांबलो.
चल
हे थांब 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 थांब, इकडे.
आता काय झालं? हा?